नावाची एक पक्ष स्थापन केला होता. त्याचबरोबर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी जर्मनी बरोबर चर्चा करून जर्मनीच्या पाठिंब्यानं आझाद हिंद सेनेचं कार्य जे आहे हे कार्य पुढे सुरू ठेवलं. नेताजी सुभाषचंद्र बोस भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये काम करत असताना त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या महाअधिवेशनाचं अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवलं होतं. जेव्हा आझाद हिंद सेनेला पुरेशी रसद मिळावी म्हणून त्यांची सुवर्णतुला केली गेली, तेव्हा अनेकांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या या त्यागी वृत्तीचा सन्मान ठेवत त्या आझाद हिंद सेनेच्या वाटचालीमध्ये आर्थिक योगदान देण्यासाठी आपल्याकडे जे असेल ते सुवर्णतुलेसाठी दिलं. अशा या महान क्रांतिकारकाच्या अपघाती निधनानंतर स्वातंत्र्याची चळवळ पुढे तशी चालू राहिली आणि 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारतीय स्वातंत्र्यामध्ये अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अनेकांनी आपल्या प्रपंचावरती तुळशीपत्र ठेवलं आणि हा देश स्वतंत्र झाला. 2 दिवसापूर्वी आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. या क्रांतिकारक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्यवीरांच्या विचाराला आपल्या दृष्टीसमोर ठेवून आपण या देशाला एक विकसित राष्ट्र बनवण्यासाठी प्रयत्न करण्याचा संकल्प आज जर आपण केला आणि त्याकरिता एक विद्यार्थी म्हणून अधिकाधिक ज्ञान संपादन करून कुशल नागरिक बनण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा स्मृती दिन साजरा केला असा होईल. आणि आपण आज सर्वजण मिळून तसा संकल्प करूया. या क्रांतिकारकांच्या स्वप्नातील हा देश, हे राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपल्या परीनं प्रत्येक जण योगदान देऊया. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करून आजच्या या दैनंदिन कामकाजाची सुरुवात आपण करणार आहोत.